यानंतर एक धक्कादायक घटना आहे बुलढाण्यातनं. बुलढाण्यात एका पित्यानेच आपल्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. दीड वर्षानंतर डीएनएच्या रिपोर्टमुळे हे प्रकरण आता सगळ्यांच्या समोर आलं, उजेडात आलं. तसंच या नराधम बापाला पोलिसांनी या प्रकरणी अटक केलेली आहे. बुलढाण्यातली ही घटना आपण पाहतोय. बुलढाण्यात जेलम जलंबमधली ही घटना आपण पाहतोय. बुलढाण्यात सख्या बापानेच आपल्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा केल्याची ही बातमी आहे. अतिशय धक्कादायक अशी ही बातमी. आणि जेव्हा या मुलीचा डीएनए रिपोर्ट काढण्यात आला त्यानंतर हे स्पष्ट झालं की स्वतःच्याच जन्मदात्या पित्यानं त्या मुलीवर अत्याचार केलेला आहे. ही मुलगी अल्पवयीन आहे आणि ही गर्भवती राहिली होती आणि त्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र तपासांती तिच्याच पित्यानं तिच्यावर अतिप्रसंग केल्याचं समोर आलं. अतिशय धक्कादायक अशी ही पठ घटना आपण पाहतोय. बुलढाण्यात जलंबमधली ही धक्कादायक घटना आहे. स्वतःच्याच पित्यानं अशा प्रकारे या मुलीवर अत्याचार केलेला आहे आणि डीएनए रिपोर्ट नंतर ही बाब उघडकीस आली. ही अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिली होती आणि अठ्ठावीस आठवड्यांची गर्भवती या मुलीची जेव्हा तपासणी करण्यात आली, जेव्हा वैद्यकीय चाचणी करण्यात आली तेव्हा तिच्याकडनं जी माहिती मिळाली ती अतिशय धक्कादायक अशी होती. स्वतःच्याच बापानं आपल्यावर अत्याचार केल्याचं तिने सांगितलं आणि या धक्कादायक प्रकारानं समाज मन अक्षरशः सुन्न झालेलं आहे. अतिशय घृणास्पद असं हे कृत्य.